तर्कशास्त्राची उपयुक्तता, युटिलिटी ऑफ लॉजिक. पहिला उपयोग आहे अंदाज करणे. तर्कशास्त्राचे दैनंदिन जीवनात खूप महत्त्व आहे. जसे की एखादा व्यापारी त्याच्या व्यापारात येणाऱ्या नवनवीन प्रवाहांबद्दल अंदाज बांधतो. एखादी गृहिणी धान्याचे भाव केव्हा वाढतील याचा अंदाज करते. तसेच एखादा विद्यार्थी परीक्षेसाठी विचारल्या जाणाऱ्या संभाव्य प्रश्नांची तयारी करतो. अशा पद्धतीनं अंदाज केला जातो. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे निष्कर्ष क्षमता. मनुष्य हा सामाजिक व बौद्धिक प्राणी आहे. माणसाला बुद्धीचे वरदान मिळाले आहे. त्यामुळे त्या बुद्धीने निष्कर्ष काढण्याची क्षमता केवळ मनुष्याकडेच आहे. मात्र प्रत्येक वेळेस आपला युक्तिवाद अथवा निष्कर्ष योग्य असेलच असे नाही. कधी कधी आपला युक्तिवाद बरोबर असतो तर कधी तो चुकीचा ठरण्याची शक्यता असते. मात्र अचूक युक्तिवाद अथवा निष्कर्ष करण्यासाठी माणसाला तयार करणे हे तर्कशास्त्राचे मुख्य उद्दिष्ट असते. त्यानंतर तिसरी उपयुक्तता आपल्याला दिसते दैनंदिन जीवनातील त्याचं महत्त्व. मानवी जीवनातील सर्वच क्षेत्रात युक्तिवाद उपयुक्त असतात. त्यामुळे गणित, तत्वज्ञान, शास्त्र, कायदा, संगणक, शिक शिक्षण अशा महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये तसेच दैनंदिन जीवनात तर्कशास्त्राच्या अभ्यासाचा उपयोग होताना दिसतो. चौथा मुद्दा आहे आज आकलन क्षमतेत वाढ. आपण जो विषय शिकतो अथवा समजून घेतो त्या विषयाचे यथायोग्य व उत्तम पद्धतीने आकलन होण्यासाठी तर्कशास्त्राच्या तर्कशुद्ध पद्धतीच्या ज्ञानाचा आपणास उपयोग होतो. पाचवा मुद्दा आहे तर्कशुद्ध निर्णय क्षमता. योग्य वेळी निर्णय घेतल्याने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आपण यश मिळवू शकतो. म्हणून योग्य निर्णय घेण्यासाठी तर्कशुद्ध विचारांची गरज असते. सहावा मुद्दा आपल्याला दिसतो तो म्हणजे वैचारिक जागरूकता. तर्कशास्त्राचा अभ्यास ही कोणत्याही शास्त्राच्या अभ्यासाची एक उत्कृष्ट पूर्वतयारी होय. त्यासाठीची वैचारिक जागरूकता तर्कशास्त्राच्या अभ्यासामुळे व्यक्तीच्या मनात निर्माण होते. ज्ञानसाधनेत मार्गदर्शक. तर्कशास्त्र व्यक्तीला केवळ वैचारिकदृष्ट्या डोळस व जागरूक बनवत नाही, तर ते ज्ञानसाधनेतही मार्गदर्शन करते. ज्ञानसंपादनासाठी साहित्य कसे गोळा करावे, त्याचे वर्गीकरण कसे करावे, कार्यकारण नियमाबाबत कसा अंदाज व्यक्त करावा, ज्ञानाची मांडणी कशी करावी यासाठीच्या उपयुक्त सूचना व मार्गदर्शन तर्कशास्त्र करते.
चिकित्सक दृष्टी. तर्कशास्त्राचा उपयोग समाजकारण, राजकारण, अर्थकारण इत्यादी क्षेत्रातील विविध मतांकडे चिकित्सक दृष्टीने पाहण्यात होतो. म्हणजेच या क्षेत्रातील वादविवाद, संघर्ष व मते समजून घेण्यास तर्कशास्त्राचा उपयोग होतो. अर्थपूर्णता. तर्कशास्त्राच्या अभ्यासाने शब्दावरून माजणारे अर्थाचे घोटाळे कोणते, भाषेचे खरे कार्य काय, भाषा चिन्हाचा योग्य वापर कसा करायचा याचे ज्ञान तर्कशास्त्राच्या अभ्यासाने येते. अभ्यासासाठी उपयुक्त. तर्कशास्त्र हे तत्वज्ञानाच्या अभ्यासासाठी उपयुक्त ठरते, कारण तर्कशास्त्र या विषयाची ज्ञानाचे विश्लेषण करण्याची पद्धत तत्वज्ञानाला निश्चितच मार्गदर्शक ठरते. तसेच तत्वज्ञानात पद्धतशीर सूक्ष्म विचार करण्याची आवश्यकता असते, त्यासाठी तर्कशास्त्र सहाय्यक ठरते. केवळ तत्वज्ञानच नाही तर कोणताही विषय असो, त्या विषयाची मांडणी करण्यासाठी तर्कशास्त्र हे मूलभूत आवश्यक आहे. म्हणून अशा पद्धतीने आपला तर्कशास्त्राचे काही उपयोग हे सांगता येतील.